नमस्कार मंडळी, शुभ सकाळ, जय शिवराय.
सांगा येतो मी.
आणि आपण आहोत हवेच्या सानिध्यामध्ये Prachitgad किल्ल्यावर. जास्त काय बोलत नाही, सकाळची वेळ आहे. इकडे चहा वगैरे झालेले आहे, सगळ्यांची चहा पिऊन झाले आहे. अल्पेश भाऊ, इकडचं डिपार्टमेंट सांभाळ, आम्ही खाली जातो बुरुजावर. ओके चला, तर इथे आता मेन आवरावर करायचे आणि पुढचं काम चालू करायचं आहे आणि बाकीची टीम तिकडे बुरुजावर आहे, तर आपलं बुरुजावरच काम आहे. चला मंडळी, प्रचितगड संवर्धन मोहीम क्रमांक 5 मधील आजचा हा दुसरा दिवस आणि सकाळ झाले. सकाळी एकदम गारठा होता भरपूर आणि हवा भरपूर असते, त्या कारणाने किती म्हटलं तरी उठायला 6:30 6:45 होतात आणि मग कामच स्टार्ट करायला 7:30 वगैरे वाजतातच, कारण चहा वगैरे पिऊन कामं सुरू होतात. आता निघालो आपण बुरुजाच्या दिशेने. बुरुजावर आपण जे काल काम कंटिन्यू करत होतो, काल एक बुरुज तर आपण मोकळा केला आहे आणि बाकी या साईडला टाकं मिळालं आहे काल, आणि त्याच्या पुढची जी आज काही काम आहेत ती करायची आहेत. चला चला, बुरुजाच्या इकडे आलेला आहे, तर इकडे या बाजूला काम सुरू आहे. खास काल एक मोठी कामगिरी म्हणजे पाण्याचा टाका एक मोकळा झाला आहे, जे की माहितीच नव्हतं इकडे पाण्याचा टाका असेल पण. आणि या बाजूला इकडे या स्टेप्स आहेत खाली जायला. जर तटबंदी पूर्ण व्यवस्थित जर असती तर इथून नजारा खूप वेगळा असता, पण ठीक आहे, जेवढं काही काम केलं आहे त्याच्या. आणि इकडून चालायला तरी जागा झाली. पहिलं एंट्री केल्यानंतर इकडूनच असं आपण गडावर जाऊ शकत होतो, आता इकडची वाट पण अशी मोकळी झाली आहे, जिथे इथे जमेल तशा पायऱ्या पण बनवलेल्या आहेत आपण. आणि हे पाण्याचं टाकं हे जमलं तर आपल्याला एप्रिल किंवा मेच्या मोहिमेमध्ये घ्यायचं आहे क्लीन करायला, कारण भरपूर चिखल आहे. चिखलच्या अगोदर म्हणजे साफ करायच्या अगोदर इकडे एक तटबंदी करावी लागेल, म्हणजे वरून जे पाणी येतं ते असं डायरेक्टली निघून जाईल. करू त्यावर काहीतरी. आणि इकडे या बुरुजाचं काम सुरू झालं आहे ऑलरेडी. चला चलो चलो, पटापट पटापट. का रात्री इकडे 8 वाजेपर्यंत साधारण 8-8:30ला काम चालू होतं, दगडे वगैरे रात्री उचललेलं आहे. इकडे अमरभाऊ, बाकीची टीम हळूहळू येते, तसं काम जोशात सुरू होईल. ॲक्च्युली इकडे आपल्याला जो तो बुरुज मोकळा झाला आहे आणि हा पण आहे ना, तो त्याचा तळ वगैरे व्यवस्थित मिळाला आपल्याला, फक्त आता त्याला कंटिन्यू करावा लागणार आहे.
आता हा फेस करायचा आहे मोकळा पूर्ण.
आणि इकडे खास आमचे बांधकाम विभागावाले अजित भाऊ, आम्ही आज जोडीला असतो सोबत त्यांच्या असिस्टंट म्हणून. काम चांगलं चाललं आहे व्यवस्थित. तटबंदी बघा कशी, तसंच्या तसं तर नाही करू शकत आपण, पण जसं जमतंय तसं चांगल्या प्रकारे करण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि समोर सूर्यदेवांचं चांगलं दर्शन झालं आहे आता. एकच आहे ना, एकच पडला होता, आठवतंय.
तर मंडळी हे ॲक्च्युली लास्ट मोहिमेमध्ये एक काय बोलता याला घमेलं पडलं होतं, तर त्याच्यासाठी कुठं आलेलं माहिती आहे का, खाली एकदम हे दिसायला लागलं आता. लास्ट टाइम दिसत नव्हतं कारण झाडी भरपूर होती ना, आता हे सुकलं आहे तर दिसलं तर खाली आलेलो. आता आपलं बुरुजाचं काम तिकडे वरती चालू आहे आणि हा जो समोरचा आहे तो चांदोली अभयारण्य आणि इथून खाली वाट आहे उतरायला अभयारण्यातून, नेरदवाडीतून वगैरे येतो ना आपण तेव्हा इथून उतरायला वाट आहे. पुढे दाखवतो तुम्हाला. सोबत किरण आलाय सोबतीला. घमेलं असं काही जवळच होतं त्यामुळे काही टेन्शन नाही. तर इकडे सगळं बाजू आहे ना, ही बाजू आहे पूर्ण निसरडी. ही बघा समोरून वाट दिसते का, पूर्ण मळलेली वाट आहे. येतात वाटतं तिकडून पण फॉरेस्टवाले पण मला वाटतं खाली कधी कधी येत असतील, माहिती नाही. पण हा एक डोंगर आहे मध्ये, अशी एक घळी टाईपचं मध्ये झालं आहे. हा इकडे चांदोली अभयारण्य आणि ही बॉर्डर आली प्रचितगडाची. चला वर जाऊया. घमेलं कशी वर आपण आणून ठेवलेली आहेत बऱ्यापैकी, त्यातलं हे एक. सकाळचे 8 वाजायला आलेत पण इकडे बघा अजून धुकं काही गेलेलं नाही. तिकडे ते Shringarpur गाव खाली, वरती आपलं तिकडे निवळी आणि ही सीडी. चला आता काय 4-5 तास जे काय काम होईल पटापट करून घेऊया, कारण दुसऱ्या दिवशी काय प्रॉब्लेम असतो, उतरायचं पण असतं. तर मग सकाळी जमेल तेवढं काम करायची, दुपारी खिचडी खायची आणि परतीचा प्रवास चालू करायचा.
मले पण त्याचा असं तेच झालं.
आता ही पण तशी लावायची, ही बाजू खाली करूया. हे काय त्या तिरकी असतात ना, तो गॅप भरून निघतो बरोबर. नाही नाही, इकडे जाऊ नका जास्त.
अरे उचल. इथे टेकवायची का? ही मोठी आहे.
बसायचे ना खाली,
ही बाजू बाहेर जाते.
नाही बसणार. ते असेल कुठेतरी ह्याच्यात असेल मापाची.
तू टाक
तुम्हाला हलके हलके 100%.
चला फक्त
बघ बरं एकदा ट्राय कर बरं. बघता रे कुठलं आहे? या.
खालच्या इकडे ज्या दगड्या आहेत त्या प्रॉपर इकडे तटबंदीला लावतोय, म्हणजे इकडची तटबंदी पण दिसेल. बांधकाम विभाग जोरात आहे.
इथं जाऊ दे पुढं.
हा, तुम्ही सारखा बाईक साईड तिकडं हा, तिकडं हा, तिकडं. चला घरा उचला.
येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या.
इथपर्यंत इथपर्यंत होते, म्हणजे आम्हाला बरी लावायला.
चौका चौका त्यांना सपोर्ट द्या.
हा, आम्ही पकडतो पाहिजे तर. येतो पुढं. ठेवा इथं. हा, अच्छा, ओके. चला इकडं. हा, बरोबर, ठीक आहे.
हळू टाक, चाल खाली.
एवढा आहे बघ.
साईडला त्याच्या जोडीला काढून टाक.
काय करायचं?
जाऊ दे, सरळ आहे.
चला आता इकडे घ्या.
बस मारूया.
हां
लई मोठा दिसतोय बाबा.
उचला. बस. असा हा असा नाही गो बाबा. हां उचल का?
हाच खोल आहे खालीपर्यंत.
येऊ दे असाच. थांबा थांबा.
उचला उचला उचला, मदत लागते काय?
नको मदत नको सध्या.
येऊ दे, येऊ दे इकडं.
बसवा बसवा आता.
नाही येऊ दे. हां बस.
पोटातला गोळा बाहेर येईल.
आता आपल्याला ही बाजू बाहेर आणि ही बाजू खाली करू का? का वरती करायची?
नाही चालेल खाली
थोडा टाकायला पाहिजे.
जातो तर जाऊ दे बॉर्डरला थोडंसं.
पहिल्या काळात तुम्ही असता ना तर आता तुम्हाला इनाम भेटला असता.
तर
इकडं ओढा, इकडून इथून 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 ओढ बाबा. बस इकडून बस थोडं.
बस चला, कॉर्नर झाला, बरं झालं.
आता इथं फक्त इथं हे जाऊ जरा दगड.
नाही कॉर्नर झाला. हा घ्या दगड पाहिजे तर. हा काय चपटा मस्त आहे बघा.
हा इथं आहे
हा काय त्याचाच दिलाय तो.
जरा उचला फक्त इथे जरा.
चला ब्रेक झाला चहाचा.
हो थांबा, चहा प्या आता. थांबा थांबा थांबा.
चहा पिऊन घ्या.
ही दगड आहे हो.
असं नसतं चहाचं आणल्यावर चहा प्यायची असते, पद्धत आहे आपली ती जेवणाची आणि चहाची.
चहाच प्यायचा असतो मग.
बिचारा खूप सगळ्यांचं काळजी घेतो, चांगला पोरगा आहे.
कटिंग मारू का? आपण पैसे काय देत नाही, उधारी उधारी ठेवले सगळ्यांनी.
लिहून ठेवा, लिहून ठेवा.
चार पुरी दिले तुझ्या संघात
मग अजून
मग तरी
आणि पैसे काय द्यायचे?
काय पाहिजे
पण पैसे असिस्टंट 4-4.
अरे पण उधारी पाहिजे ना सेठ.
मग?
हां
अरे ह्याचा पगार तो असिस्टंटला देतो.
होय का?
सेठला पण पैसे यायचे, सेठला पण पैसे यायचे ना चायचे.
हां देव देव, त्याचा काहीतरी विचार करू आम्ही. ओके. गडावरची चहा सगळंच चांगलं लागतं गडावर. साधी खिचडी भात पण मस्त लागतो.
फक्त या तुम्ही गाड्यावरती
गडावर या. आणि हे जे एवढी मेहनत करतात ना पोरं सकाळी सकाळी उठून, असं वेड्यासारखं काहीतरी काम करा, भारी वाटेल.
या, कांदा घ्या.
या खाऊया
आपण दोघांनी एकत्र खायचं मग
हा दोघांना एकत्र राहायचं.
असं आहे.
असं नाही.
चला काम करता करता नाश्त्याची सोय आहे.
नाही नाही द्यायचं टाइम नाही.
Fry rice. चला नाश्ता झाला आहे, परत कामाला सुरुवात झाली आहे. या बाजूला इकडे वरती माती वगैरे टाकण्याचं काम सुरू आहे. जोश वाढला आहे परत. आणि इकडे दुसरी टीम आले तिकडून टाकाच्या काम चालू आहे, तिकडून टीम आले. काय वाटत होत असेल तेव्हा इकडे अशी तटबंदी, या इकडे स्टेप्स आहेत व्यवस्थित. आणि पाण्याची टाकी मला वाटतं भरपूर असतील. आता सगळं काम होईल तेव्हा एक एक टाका निघेल. याबद्दल एक निघालं आहे, तर तिकडे सध्या काम सुरू आहे. इकडे थोडा नाश्ता चालला आहे आणि या बाजूला इकडे स्टेप्स झाल्या मोकळ्या ना आता. अच्छा तिकडून उतरायला आहे, ह्या बाजूने पण आहे, दोन्ही बाजूने आहे.
आतमध्ये काय आहे? चिखल आहे भरपूर.
भरलेलं आहे.
कारण हे दगड्या सर्व वर नेऊन पडलेत मोठे. ती मोठी आहे, निघायला टाइम लागेल.
हलते का बघा जरा तुमच्याने.
चिखल चिखल झालं आहे.
खेकडे आहे, खेकडे आहेत आतमध्ये.
खेकडे भरपूर असतील, खेकडे भरपूर असतात.
खेकडे आहेत.
ॲक्च्युली कसं वरना वर्षानुवर्षे चिखल येऊन ते बुजूनच गेलं असतं पूर्ण, पण नशीब ते आता तरी समजलं आहे, नाही ते एक लेवलला ते पूर्ण लेवल झालं असतं. प्रचितगडावर जेवढं काम होतं आहे ना तेवढा तो अधिकच सुंदर दिसतोय. आणि Prachitgad पहिला कसा होता असेल याचं एकदम असा स्वप्नवत सगळा परिसर दिसतोय. तेव्हा मनात जरी आणलं ना तरी आपण तो इमॅजिन पण करू शकत नाही, एवढा सुंदर Prachitgad होता असेल. समोर एवढी सह्याद्रीची साथ, हे बघा सह्याद्री एकदम डौलाने उभा आहे आणि Prachitgad पण आपला तेवढा डौलाने उभा होता. आता जरी थोडे अवशेष बाकी असले तरी पण त्याच्यामध्ये काय सुधारणा करता येतील यासाठी आपण प्रयत्न तर करतो आहे. जेवढं जमेल तेवढा प्रत्येकजण हातभार लावतो आहे. दर मोहिमेला काउंटिंग वाढते, ती एक चांगली गोष्ट आहे. आणि इकडे निखिल भाऊ, मजा येते की नाही तुम्हाला?
मग
हां, बरं वाटलं होय ना?
हो,
जा मग जाम झाला आहे काल जरा धूळ वगैरे.
तरी चांगलं आलं आहे इकडचं. काय हा जाम म्हणजे नारळ पाणी, थंड पाणी, धूळ सगळंच.
हां, इकडची धूळ सवय नाही जास्त ना.
हा सवय नाहीच, त्याच्यामुळे असतं.
हां, जाम झालं आहे, होईल संध्याकाळपर्यंत क्लिअर होईल,
पण ते असं महिन्यातून एकतरी आलो ना की सवय होऊन जाईल.
सवय होईल.
शहरात कुठे एवढं हाडकाम करतो आपण.
हां हां बरोबर. चला 11:30 वाजलेत, बुरुजाचं काम झालं आहे बऱ्यापैकी आणि आता वरती चाललो आहे मंदिराकडे. जरा फ्रेश वगैरे होऊ, मग जेवण तोपर्यंत रेडी होईलच. जेवण वगैरे करून आपल्याला परत परतीचा प्रवास चालू करायचा आहे. या बाजूचा पण पूर्ण मोकळं झालं आहे, म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला एक टाका मिळालं ती बाजू पूर्ण मोकळी केली गेली आहे. आणि बाकीचं टीम इकडे मंदिराकडे होती. मंदिर परिसर बघूया काय केलं आहे नेमका. चौथरा वगैरे मिळाला होता एक दोन, तर तिकडेच चाललेली कामं. इकडे जेवणाची तयारी चालली आहे. कुठपर्यंत आला
राईस दाखव, निलंगा राईस.
निलंगा?
हा ये ती पोड
निलंगा जिंतूर खिचडी.
पोड निलंगा राईस, निलंगा राईस.
ओके,
निलंगा जिंतूर खिचडी.
एक नंबर. आमचे नरेश भाऊ कालपासून घेतात मेहनत सगळी आणि पूर्ण टीम. दुसरे कुठे गेले ते?
दुसरे असे ते तिथं शेफ बसलेत
तिकडे शेफ आहेत एक. तर छान जेवणाची एकदम व्यवस्था इकडे जी वरती असते बऱ्यापैकी हेच भाऊ हँडल करतात.
कोकण स्पेशलचे कोकण स्पेशल.
एक मला वाटतं होईल अर्ध्या तासामध्ये सगळं.
आणि दोन मास्टर शेफ आणलेत.
Master chef separate.
हा.
Okay, nice. चला.
इकडे लादी लावण्याचं काम चालू आहे काय? Okay great.
कसं आहे काम?
हे बरं केलं, करू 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 करण्यापेक्षा.
बरं केलं ना? आपल्याकडे लाद्या उरलेल्या होत्या मंदिराच्या कामाच्या, त्या आपण लावतोय.
हां,
आवाज आम्ही अशी लेवल करतो ना, परत लेवल करायची गरज नाही.
तयारी चालली आता काय काय जणांची. तिकडे का पुढे काम चालू केलं तस की नाही
सकाळचं ते मोकळं केलं ना.
केलं मोकळं?
हां, ठीक आहे.
तर हा पूर्ण मंदिर परिसर ऑलरेडी चकाचक झाला आहे. इथे दोन ह्याची पण झाडं मोठी आहेत कढीपत्त्याची. ही बघा, ही दोन कढीपत्त्याची मोठीच्या मोठी झाडं आहेत. आणि या बाजूला इकडे मोकळा परिसर झाल्यामुळे टेंट वगैरे पण छान लागतात. इकडे चौथऱ्याचे अवशेष तर मिळत आहेत. अच्छा, पूर्ण चौथरा मिळाला शेवटपर्यंत.
हो, तो सलग हे केला आपण.
ओके.
ते
या बाजूने नाही मिळाला?
कुठला?
या बाजूने?
नाही, हा असाच आहे. हा एकच एवढा एक दगड बाहेर आहे.
अच्छा, ओके.
आपण खोदायला खोल गेलो पण आपल्याला सापडला नाही.
हां, तो शेवटचाच आहे तसं म्हणायचं.
हां, मग त्या कॉर्नरपासून त्या कॉर्नरपर्यंत आपल्याला प्रॉपर ती खालचा त्याचा जो, हां, ती आहेच.
ही मोठी वास्तू, अशी एक मोठी वास्तू होती आयताकृती.
आता जेव्हा ह्याच्यामध्ये जेव्हा एक दोन मोहिमा जातील आपल्या, ह्यात दगड खूप आहेत, कारण हे ढासळले इकडचे आहे की ह्याच्यामध्ये खाली पण दगड आहेत.
राईट.
खरं पाहता आम्हाला असं वाटतंय की आता ती जी लेवल आहे ना मातीची, हां, कदाचित, आणि ती लेवल तिथली पायरीला आपण खाली जात होती ती सेम वाटते.
ते खालची. हां हां, सेम असेल.
मग कदाचित ही मातीचा ढिगारा नंतर बसलाय, इथे एखादी वास्तू असू शकते, कारण इथे पण ढिगारा आहे.
चौथरा जसा तो तिकडे चौथरा मिळाला तसेच.
हां, जसा चौथरा आहे तसा इथे छोटंसं काहीतरी असू शकतं. आता ही, हां, ह्याच्या खाली दगड आहेत पडलेली, म्हटलं ही माती उपसायला आपल्या खूप मोहिमा जातील असं आहे.
मधून गॅप असेल खाली जायला कदाचित. बराच वेळ जाईल.
पण ठीक आहे, लकीली हे भेटलंय.
हां,
ती कॉर्नर, ह्या चार कॉर्नर आपल्या होतील. मग ह्याच्यामध्ये काय आहे ते आपल्याला बघायचं आहे.
नंतर समजेल ते हळूहळू हळूहळू एक एक काम, कारण हे आरामात काम करावं लागतात ना सगळी.
हां, म्हणजे काही मोहिमा जातील, हळूहळू करावं लागतं, काय सापडतंय का ते बघावं लागतं.
या मोहिमेमध्ये पण हो बऱ्यापैकी दिसतो आता फुल.
झालंय पण बऱ्यापैकी दिसलंय.
म्हणजे हा एक साईड तर क्लीन झाले पूर्ण, दोन साईड तिकडची पण झाली ना, त्या बाजूची आणि ह्या बाजूची, दोनच राहिल्यात.
हां, ती तर मागच्या वेळेस झाली होती, आता यावेळेस ही केली आहे आणि ती कॉर्नर बघायला काढली.
हां,
आता आपण नेक्स्ट टाइम काय करू, तिथून सुरुवात करू, ह्याच्यात खाली जाऊ, ह्याच्यात खाली जाऊ आणि मग ह्याच्यात खाली जाऊ.
तिकडून सुरुवात. हळूहळू हळू. ओके.
मग हे पूर्ण प्रॉपर दिसेल आपल्याला. 2.5 फुटाची 3 फुटाची भिंत आहे ही दगडी.
राईट. तर अशी ही पाचव्या मोहिमेमध्ये बऱ्यापैकी छान छान कामं झालेत. खाली बुरुजाकडे कामं झाली, एक टाका पण मिळालं आहे आणि सरांमार्फत ही एक जी जागा होती ती ते हँडल करतायत. आणि हा पूर्ण मंदिर परिसर जो की तिसऱ्या मोहिमेमध्ये आपण पूर्ण मोकळा केला आणि त्याच्यानंतर मग आजूबाजूची साफसफाई चालू झाली. हळूहळू एक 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 गोष्ट मिळत गेली आणि मग छान असं आपल्याला Prachitgad Killa आपल्या डोळ्यासमोर उभा राहिला आहे. चला मंडळी, आता बुरुजावरून तर आम्ही सर्वजण हळूहळू वर आलो आहे. आता सर्व फ्रेश वगैरे व्हायचं, त्याच्यानंतर मग आपल्याला परतीचा प्रवास चालू करायचा आहे खिचडी खाल्ल्यावर. तर आता सगळं फ्रेश वगैरे पटापट होऊ, त्याच्यानंतर मग जेवण निघूया. चला सगळे फ्रेश झाले आहेत आणि आता खिचडी भातावरती डाव मारायचा आहे. खिचडी भात खायचा आहे, पंगत बसले आहे आणि तिकडे सगळं नियोजन समोर सुरू आहे. सर्वांना वाढण्याचं काम सुरू आहे व्यवस्थितरित्या.
पास करा, पास करा.
पाच पाच.
लोणचं आहे का विचारा?
चला मंडळी, जेवण वगैरे झालं आहे. आणि कसं असतं, येताना पण आमची तीच जिम्मेदारी असते की सर्व ग्रुप गेल्यानंतर आपण जातो, कारण मग शेवटला जो राहतो त्याला घेऊन जायचं काम असतं आणि जो शेवटला राहतो त्याला आता जेवण झाल्यानंतर पहिलं पाठवलं जातं. म्हणजे हळूहळू ते लोकं उतरतात. मग आम्ही जेव्हा आता सगळं आवरतो आहे, आता सगळे तसे आवरावर झाले, आता सगळं सामान वगैरे व्यवस्थित त्या बांधून वगैरे ठेवायचं आणि त्याच्यानंतर मग आपल्याला निघायचं आहे. तर मंडळी, अशी ही प्रचितगड संवर्धन मोहीम क्रमांक 5 संगमरत्न फाउंडेशन आणि बाकी सहकारी मिळून ही सर्व मोहीम पार पाडत असते. तर या मोहिमांबद्दल बोलायचं झालं ना मंडळी, दरवेळेस मी आवाहन करतो आहे, नक्कीच प्रत्येकाचा सपोर्ट मिळतो आहे. इथे आपली जी काउंटिंग आहे ती साधारण 40, 45, 50वरून ह्यावर्षी 60 आपण पार केली. तर अशी दर मोहिमेला जर काउंटिंग वाढत गेली तर इथली कामं तेवढ्या ऊर्जेने होतील आणि तेवढ्या टीम्स पाडून होतात. जास्त टीम पाडल्या तर जास्त काम होतं, त्या पद्धतीनेच आहे. कारण प्रत्येकाला काय प्रत्येक कामं करता येत नाही, पण जो जो ज्या ज्या परीने कामं करतो त्याच्यात तो खारीचा वाटा का होईना पण कामं होतात. तर तुम्हाला जर फिजिकली काय जमलं नाही यायचं इथे, तर काही दुसरी मदत करता आली तर नक्कीच स्वागत आहे. आणि पुढील ज्या मोहिमा मंडळी होतील त्यात आपण तर नेहमी असतोच. म्हणजे माझा 99% तरी येण्याचा मनसुबा असतोच. कधी काही काही नाही जमणार ते ठीक आहे, पण आपण इथे नक्कीच येणार आहे. तर फ्युचरच्या ज्या पण काय मोहिमा होतील तेव्हा तुमचाही सहभाग तेवढाच राहू दे. थोडाफार हे जे काय महाराजांनी केलं आहे त्याच्यामध्ये आपण पण काही जिम्मेदार नागरिक, जिम्मेदार व्यक्ती म्हणून बघूया. आणि हे जे आपण काही कार्य हातात केलं आहे त्याच्यात सहभाग तुमचा राहिला तर चांगलंच आहे. तर हा मंडळी मोहीम क्रमांक 5 मधला दुसरा दिवस होता. खास त्या दुसऱ्या दिवसामध्ये जे आपण काल काम कंटिन्यू केलं तर त्याच्यामध्ये मंदिर परिसराचा पुढचा जो मगाशी मी तुम्हाला चौथरा दाखवला, इथे ॲक्च्युली भरपूर वास्तू आहेत मंदिर परिसरात. नेमक्या त्या काय होत्या काय नाही त्याचा उलगडा तर झाला नाही, पण वास्तू ज्या आहेत त्या आपण जर चौथरे जरी मोकळे केले तर त्यातून काहीतरी आपल्याला फ्युचरमध्ये समजू शकतं. त्याच्यानंतर महादरवाजापासचा जो बुरुज आहे त्या बुरुजाचं काम चालू आहे. मेन बुरुज तर आपण मोकळा केला आहे, छान दिसतोय. त्याच्यानंतर पुढे जाऊन टाकं लागलं आहे. अशा बऱ्याच गोष्टी या मोहिमेमध्ये झाल्यात. तर चला म्हणजे आता परतीचा प्रवास चालू राहणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.